काय महत्व आहे महाराज माणसाच्या जन्माला येण्याला आणि माणसाच्या जाण्याला? बघा तुम्ही तुम्ही म्हणाल महाराज असं का बोलता तुम्ही? हा, तुम्ही आम्ही एक दवाखान्यात जन्माला येतो, पण कोण दवाखान्यात जन्माला येतोय, कोण उसाच्या फळात जन्माला येतोय. आपण उसाच्या भागातली माणसं आहे महाराज. हा, ती ऊस तोडायला आलेली लोक महाराज, कधी कधी काही काही मुलं ती ऊसाच्या फळामध्ये जन्माला येतात महाराज. कोण कुठे जन्माला येईल सांगता येत नाही, कधी जन्माला येईल. तुमच्या आमच्या जन्माला तिथीला महत्व नाही, बर जाण्याला महत्व. कोण कधी जातो, कसा जातो, कुठं जातो, काय सांगावं महाराज. हा, चांगला असला, धडधाकट असला, पण अंगात मुसकी आली, उगीच गाडी ओढली असतील महाराज रस्त्याने, पुढून कंटेनराला धडकला आणि गेला. काय करता? कोण कसा जातो, कोण कसा जातो. काही काही माणसं भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत असतात महाराज. पहा, संत महात्मे वारकरी माणसं महाराज हातामध्ये माळ जपत जपत, ज्ञानेश्वरी वाचत वाचत, गाथा वाचत वाचत आपला देह ठेवतात. त्यांच्या जाण्याला किंमत, सामान्य माणसाच्या जाण्याला किंमत नाही, येण्याला किंमत नाही. म्हणून भाग्य म्हणून जाईल की आज या मातीचा शेवट हा त्या तिथीला झाला की ज्या तिथीला ज्ञानोबारायाने समाधी घेतली. म्हणून आमचे गुरुवर्य सांगायचे नेहमी, तिथी पुण्यवंत होते कधी, तिला पुण्यतिथी कधी म्हटलं जातं. कोण्याही तिथीला पुण्यतिथी म्हणू नये महाराज. कोणत्या तिथीला पुण्यतिथी म्हणावं? ज्या तिथीनं पुण्याचा संचय केलाय, ज्या तिथीला साधू महात्मा गेलाय, ती तिथी पुण्यवान होते. साधूच्या जाण्यानं तिथी पुण्य होते, पुण्यवान होते, आणि म्हणून त्या महात्म्याची पुण्यतिथी होते. विठ्ठल ज्ञानोबारायांनी मात्र अस्तित्व राखलं माय बाप हो. संजीवन समाधी घेतली, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ते विज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. कशी समाधी घेतली? संजीवन समाधी. आजही आळंदीमध्ये आपण गेलो तर अस्तित्व रूपानं ज्ञानोबाराय आजही आळंदी क्षेत्रामध्ये. म्हणून ती तिथी पावन केली ज्ञानोबारायानं, आणि त्या तिथीला या आई साहेबांचं जाणं झालं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जगाच्या पाठीवर कोणीही असू द्या, राजा असू द्या, रंक असू द्या, भिकारी असू द्या, कोणी असला, गरीब असला, श्रीमंत असला, ताकदवान असला, पैसेवाला असला, आणि कोणी जरी असला, परमार्थ करीत असू द्या ना तर कोणी असू द्या, काळ मात्र त्याला सोडत नाही. शेवट मात्र त्याचा नक्कीच ठरलेला आहे. हा, पण तुम्हाला म्हणायचं का माळा घातल्या, कमरा बांधल्या, कीर्तन केले म्हणजे मरत नाही? मरावं लागतं. मरावं हे प्रत्येकाला लागतं. ज्ञानोबाराय म्हणतात, जो जन्माला आलाय त्याला मरण हे ठरलेलं आहे. बघा, उपजली या पिंडा मरण सांगाते. जो पिंड उपजला आहे, जो जन्माला आलाय, त्याचं शेवट हा ठरलेला आहे महाराज. हा.
कधी ना कधीतरी जाणार आहे. फरक एवढाच आहे, कोण चांगल्या कर्मानं जातो, कोण वाईट कर्मानं जातो, ज्याचा त्याचा कर्माचा भाग आहे. केली कर्म झाली तिची भोगा, उपजले मेले ऐसे किती तुकोबाराय म्हणतात. कोण कसा मरतो, कोण कसा मरतो याच्यापेक्षा जाणं हे निर्विवाद सत्य आहे. आमचे गुरुवर्य म्हणायचे, जीवनात दोनच गोष्टी सत्य आहेत माणसाच्या. हा, जीवनामध्ये तुम्ही आहे नाही हेही सत्य नाही, तुम्ही किती पैसा कमवला हेही सत्य नाही, तुम्ही किती खरं बोलता हेही सत्य नाही. बरं, जीवनात सत्य तरी काय आहे? जीवनात दोनच गोष्टी सत्य आहेत. जीवनात एक जन्म सत्य आहे आणि दुसरं मरण सत्य आहे. शास्त्र सांगताय का, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा मरणं हे माणसाला ठरलेलं आहे. काय काय माणसं म्हणतात आता हे मोकळं झालं, म्हातारा लय तडफडत होतं तडफडत होतं, गेलं एकदाच मोकळं. अरे मोकळं कसं झालं? इथून मोकळं झालं पण पुढं जाऊन अडकलं, गुंतलं. माणूस मोकळा कधीच होत नाही. जसं आपण जुनी कपडे टाकून द्यावी आणि नवीन परिधान करावी, तसं आत्मा जुनं शरीर सोडून देतो आणि नवीन शरीरामध्ये प्रवेश करतो. जीर्ण वस्त्र सांडीजे तैसे नूतन वेडीजे. तो आत्मा कधीच महाराज मोकळा राहत नाही, तो या शरीरातून त्या शरीरात जातो. जन्म हा कोणालाच चुकत नाही, तो जन्म प्रत्येकाला घ्यावाच लागतो आणि ज्यानं जन्म घेतलाय त्याला मरावं लागतं. विठाला विठाला. भागवतामध्ये असं वर्णन आहे माय बाप हो, ज्या राजामुळं तुमच्या आमच्यापर्यंत श्रीमद भागवतासारखा ग्रंथ तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला, तो राजा म्हणजे परीक्षित राजा. की ज्या परीक्षित राजानं शुकाचार्याकडून भागवत हा ग्रंथ ऐकला. साता दिवसा मुक्ती परीक्षिती, सात दिवसामध्ये मोक्ष प्राप्त करून घेतला त्या परीक्षितीनं. पण ऐका, साधूचा शब्द कधीच खोटा होत नाही. घडलेला प्रकार तुमच्या समोर सांगून जाईल. परीक्षित राजानं जरासंधाचा मुकुट घातला आणि जरासंधाचा मुकुट घालून जंगलामध्ये शिकार करण्याकरता गेला. फिरत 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 तहान लागली, भूक लागली, पाणी पाहत होता, शोधत होता, पण कुठे त्याला पाणी सापडे ना. एक झोपडी दिसली, जाऊन पाहिलं तर कोणी साधू महात्मा त्या ठिकाणी साधना करतोय, समाधी अवस्थेत गेला. आवाज दिला, हो महाराज मला तहान लागली, मी परीक्षित राजा आहे, मला पाणी द्या. साधूच एक नाही, दोन नाही, काही नाही महाराज, हालचाल नाही, समाधी अवस्थेत असणारा साधू बोले ना, करे ना, काहीच नाही महाराज. आणि त्यावेळेला ते परीक्षित राजानं जरासंधाचा मुकुट घातलेला असल्यामुळं बुद्धी पालटली गेली महाराज. बघा, मुकुट कशाचा होता? सोन्याचा, सुवर्णाचा. सोनं घातलं तर बुद्धी पालटली, ते पण दुसऱ्याचं. म्हणून दुसऱ्याचं सोनं वापरत जाऊ नका. पण अलीकडल्या नवरदेवाला लय हाऊस महाराज, याची एक अंगठी घे, तिची एक अंगठी घे, पाच बोटात पाच अंगठ्या घालून मग पोरगी बघायला जाते. आहे का नाही? हाऊस महाराज, हा, दुसऱ्याच्या अंगठ्या घेऊन पोरगी बघायला जाते. मला सांगा, दुसऱ्याचा मुकुट घातला तर जरासंधाकडून वाईट, परीक्षितीकडून वाईट कर्म घडलं. कोणतं? मेलेला सर्प साधूच्या गळ्यात टाकला महाराज. हा, मग आपण दुसऱ्याच्या अंगठ्या घातल्यावर काय करील, काय तपासला बाबा? म्हणून घालू नका. सुवर्णात कलियुगामध्ये शाप आहे महाराज. कलीचं वास्तव्य सुवर्णात आहे. पहा, कलीचं वास्तव्य सोन्यात आहे, कलीचं वास्तव्य मदिरात आहे, कलीचं वास्तव्य जुगारात आहे माय बापू. हा, म्हणून या तीन चार गोष्टी आपण जीवनामध्ये करायच्या नाहीत. हा, सुवर्ण असावं पण स्वकर्मानं कमवलेलं असावं. दुसऱ्याकडून लुबाडलेलं जर सुवर्ण असेल, चोरीचं असेल, तर त्यात कलीचं वास्तव्य आहे. जरासंधाचा मुकुट परीक्षितानं आपल्या डोक्यावरती घातला, साधूच्या गळ्यात सर्प टाकला. त्या साधूच्या मुलानं पाहिल्याबरोबर शाप दिला, हातामध्ये पाणी घेतलं, संकल्प सोडला. माझ्या वडिलांच्या गळ्यात ज्यानं सर्प टाकलाय ना त्याचा सात दिवसात शेवट होईल. राज सर्पांचा राजा तक्षक नावाचा सर्प याला सात दिवसाच्या आत चावेल. परीक्षित राजाला कळालं, राजा हसायला लागला, आनंद झाला राजाला. का? अहो तुम्ही आम्ही सातच दिवसात जाणार आहे, बरोबर आहे का नाही? नाही कर बाबा, सात दिवसाच्या पुढे थोडीच जाणार आहे. दिवस मोजा महाराज, सातच वार आहेत, आठवा आहे का? नाही, सातच दिवस आहे आणि या सातच दिवसात जाणार आहे. पण परीक्षित राजाला हसू याचं आलं, आपलं मरण आपल्याला कळतंय याचं त्याला हसू आलं. मग सात दिवस उरले, काय करावं? शुकाचार्याकडून भागवत ऐकलं महाराज महाराज हा, ते शुकाचार्याकडून भागवत ऐकलं. परीक्षित राजानं जे ऐकलेलं भागवत आहे ना महाराज, हा, त्या भागवतामुळं तुमच्या आमच्या समोर भागवत पोहोचला. विठाला विठाला. भागवत ऐकलं, मोक्षाची प्राप्ती करून घेतली, पण शेवट या देहाकरता त्या परीक्षिताचा मुलगा जन्मेजय, त्या जन्मेजयाने विचार केला, किती जरी केला तरी आपला बाप आहे, याला सर्पाचा दंश झाला नाही पाहिजे. सर्प मारण्याकरता यज्ञ केला, आहुत्या दिल्या, अनेक प्रकारचे सर्प ते यज्ञात येऊन पडू लागले महाराज. पण तरी त्याला भीती वाटू लागली. काचेचा बंगला तयार केला, काचेच्या बंगल्यात परीक्षित राजाला ठेवलं महाराज. थोडासा वारा सुद्धा आतमध्ये येणार नाही याची दक्षता घेतली.
पण पहा, ज्याचा शेवट ठरलेला आहे ना महाराज, त्याला कोणीच चुकू शकत नाही. नेमका एक बोर विकणारा माळी तिथून चालला होता. परीक्षित राजाला बोर खायची आवड झाली महाराज. त्या बोर विकणाराला बोलवून घेतलं, हा, किलो दोन किलो बोर घेतले महाराज. आणि ती बोर खाताना त्या बोरातून एक आळी निघाली. त्या आळीपासून सर्प तयार झाला आणि तो सर्प शेवटी परीक्षित राजाला डसला. एवढा बंदोबस्त करून सुद्धा परीक्षित राजाला काळानं सोडलं.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले.